नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात आपल्याला दिसतंय की नंदिनी आणि जीवा बेडवर झोपण्यासाठी भांडण करत असतात. त्यानंतर जीवा म्हणतो की माझ्याकडे एक आयडिया आहे आणि आता सगळ्या फाईल्स घेऊन येतो आणि फाईल्स बेडवर तो पसरवतो. जीवा म्हणतो की मी मध्ये या फाईल्सने मी बॉर्डर बनवली आहे, त्यामुळे तू एकीकडे झोप आणि मी एकीकडे. तर नंदिनी म्हणते की काय जीवा, तुम्ही त्या फाईल टोचणार नाही का आपल्याला झोपताना? तर जीवा म्हणतो की अगदी बरोबर आहे तुझं, आणि तू सगळ्या फाईल्स उचलून घेऊनच जाणार असतो की सगळ्या फाईल्स खाली पडतात. तर आता जीवाही खाली पडणार असतो, तर वेळेतच नंदिनी त्याला सावरते, त्याचा हात पकडते. तर नंदिनीने असं पकडल्यावर जीवा तिच्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहत असतो. तर त्यानंतर दोघेही ठरवतात की आपण अंथरूण रोल करून म्हणजे ठेवायचं. तर आता नंदिनी अटी सांगू लागते की आपण एका बेडवर झोपतोय, पण माझ्या काही अटी आहेत. जीवा नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण रूम पार्टनर्स आहोत, लाईफ पार्टनर्स नाही. आपण बेडवर असं झोपतो या खोलीच्या पलीकडे कोणालाही समजलं नाही पाहिजे. तर मित्रांनो, आता या दोघांमध्ये जितकी जवळीक वाढते तितकंच अंतरही होत चाललंय. तर बघूया आता पुढील भागामध्ये काय होतंय. हे सगळं पाहणं सगळंच रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.